मी आठवड्यातून एकदाच पितो किंवा महिन्याभरात एखाद्या वेळ पितो किंवा मित्र आले तरच पितो किंवा एखादी पार्टी असेल तरच पितो, असं जेही अल्कोहोल पिण्याच्या बाबतीत सांगतात त्या सगळ्यांसाठी WHOच्या मागच्या वर्षीच्या एका रिपोर्टनुसार हे समोर आलंय की कोणतीच अशी अल्कोहोलची मात्रा नाहीये, प्रमाण नाहीये की जे तुमच्या आरोग्यासाठी सेफ असेल. म्हणजे तुम्ही थोडी जरी दारू पित असाल तरीही तुमच्या आरोग्यासाठी ते धोकादायक आहे. अल्कोहोल पिल्यामुळं तुम्हाला कॅन्सर होऊ शकतो किंवा तुम्ही डायबिटिक बनू शकता आणि डायबिटिक असाल तर डायबिटिक रेटिनोपॅथी म्हणजे डोळ्याचा आजार किंवा तुम्हाला लिव्हर कॅन्सर किंवा लिव्हर फेल्युअर किंवा पँक्रियाटायटिस अशा प्रकारचे आजार होऊ शकतात किंवा तुमच्या शुगर लेवल अनकंट्रोल पद्धतीने वाढायला लागू शकतात. त्यामुळेच थोडी जरी दारू पित असाल तरी ते तुमच्या आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकतं. सामाजिक दृष्टिकोनातूनही दारू पिणं हे धोकादायक आहे. म्हणजे परवाचीच तुम्ही जर घटना पाहिली पोर्शेची, तर सामाजिक दृष्ट्याही दारू पिणं धोकादायक आहेच, मात्र आरोग्यासाठी तर नक्कीच धोकादायक आहे. त्यामुळे थोडीही दारू पिणं टाळा. जर तुम्ही थोडीफार दारू पित असाल, आठवड्यातून एकदा किंवा कधीतरी महिन्यातून एकदा दारू पित असाल, तर गुड न्यूज ही आहे की तुम्ही दारू सोडू शकता. तेही पिणं टाळा मग तुम्ही, कारण तुम्ही जर डायबिटिक असाल तर नक्कीच तुम्हाला डायबिटीसचे कॉम्प्लिकेशन्स घेऊन दारू येईल.